करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
शाळेच्या वेळेत केलेल्या बदलाची अंमलबजावणी आता पुढच्या वर्षी सुरू होणार आहे. सकाळी लवकर उठल्यामुळे मुलांची झोप पूर्ण होणार नाही म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात काही अडचणी असतील तर आचारसंहिता संपल्यानंतर संस्था चालकांशी चर्चा करण्यात येणार आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
हे शिक्षण विभागाने म्हणजे तुम्ही जो निर्णय घेतला होता की शाळा जी आहे त्या मुलांना सकाळी उठताना प्रॉब्लेम असतो, त्यामुळे शाळा उशिरा घेण्याचा तुम्ही जो निर्णय घेतला होता तो आचारसंहितेमुळे पुढे जाणार आहे, त्या त्याकडे कसं तुम्ही हे करताय?
नाही, हा निर्णयाची अंमलबजावणी ह्या पुढच्या वर्षातच सुरू होणार आहे. मुळात मुलांना पुरेशी झोप मिळावी, नाही मिळाली तर त्यांच्या मेंदूवर परिणाम होत असतो आणि हे लक्षात घेऊन जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या संदर्भात काही अडचणी असतील तर त्या संस्थाचालकांशी आचारसंहिता संपल्यानंतर चर्चा करता येईल.
भाई, तो निर्णय जो आहे त्याच्यामुळे शाळांचे जी खोल्या आहेत त्यांचा प्रश्न निर्माण होणार आहे असा एक हे पुढे येतोय, तर त्याच्यावर कसा तोडगा आपण काढणार आहोत? कारण ते एकाच वेळेला जर शाळा झाल्या तर वर्ग खोल्याचा प्रश्न.
ला लहान मुलांनी सात वाजता का आलं पाहिजे? मोठी मुलं येऊ शकतात ना सात वाजता. एका ठराविक वयापर्यंत त्यांना झोप मिळाली पाहिजे, त्याच्यानंतर ती इसेन्शियल नसते त्यांच्या मेंदूची ग्रोथ पूर्ण झाल्यानंतर. हे सगळं सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे आणि त्याच्यामुळे इतर काही जर असेल तर त्याच्यावर निश्चितपणे विचार करता येईल. परंतु मुलांना पुरेशी झोप मिळाली पाहिजे. पालकांच्या काय अडचणी असतील तर त्यासुद्धा बघितल्या जातील, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. परंतु एकंदरीतच शिक्षण पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल हा येत्या शैक्षणिक वर्षापासून होतो आहे, ज्याच्यामध्ये आपण कृषी हा विषय कंपल्सरी करतो आहे, मुलांना वाचन कंपल्सरी करतो आहे. सहा दिवसाच्या ऐवजी पाचच दिवस मुलांनी अभ्यास करावा, सहा सहाव्या दिवशी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या त्यांना करता येईल. स्काउट अँड गाईड हा विषय आता कंपल्सरी केलेला आहे. त्याच्यामुळे अनेक गोष्टी आपण फायनान्शियल लिटरसी मुलांना शिकवणार आहोत. त्याच्यानंतर ज्युनियर सिनियर के जी हे जे आहे म्हणजे बालवाटिका एक आणि बालवाटिका दोन याचीसुद्धा अंमलबजावणी ही जून महिन्यापासून सुरू होणार आहे. त्याच्याचबरोबर मुलांची असेसमेंट घेण्यात येईल आणि याच्यामध्ये बराचसा टेक्नॉलॉजीचा वापरसुद्धा करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये मुलांना चांगल्यात चांगलं शिक्षण मिळावं. दुसरी गोष्ट अशी आहे की शा शासकीय ज्या शाळा आहेत त्याच्यामधल्या विद्यार्थ्यांची संख्या वेगाने जी घटत आहे त्याला आपल्याला आळा घालायला लागेल आणि त्याला त्याचा ज्याला दर्जा चांगला होईल त्या शाळांचा, त्याला त्या शाळांमध्ये सुद्धा मुलं मोठ्या प्रमाणात यायला लागतील. मुळात शालेय शिक्षण खात्याच्या खात्यावरून काही पैसे गेलेले नाही आहेत. क्रीडा खातं, शालेय शिक्षण व क्रीडा हे एकच खातं आहे आणि त्याच्यामध्ये त्याला मंत्री वेगवेगळे असतात, परंतु ह्याच्यामध्ये खात्यामध्येच काही झालेलं नाही आहे. बँकेमध्ये बोगस चेकबुक तयार करून, मला आता माहिती नाही, त्या खात्याचे लोक अधिक चांगलं सांगू शकतील, परंतु बोगस चेक तयार करून आणि बोगस सह्या करून कोणीतरी रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. अशी जर रक्ष रक्कम ट्रान्सफर झाली तर बँक ते कॉम्पन्सेट करत असते, परंतु हा गुन्हा आहे, त्याच्यामुळे तो गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याच्यावर कारवाई होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.